नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे पुन्हा एकदा आपल्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजार भाव. तूर बाजारभावाने विक्रमी बाजारभाव नोंदवला आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कोणत्या मार्केटमध्ये हा तूर बाजारभाव मिळाला आहे, काय याची माहिती आहे, सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला आपण चॅनलला नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात तूर बाजारभावामध्ये जळगाव या ठिकाणी आज सदोतीस क्विंटल आवक आली आहे. सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव येथील तूर मार्केटमध्ये आजचा मितीला पाहायला मिळतो. सरासरी दर चौऱ्याहत्तर रुपये या ठिकाणी आहे. त्यानंतर आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला जालना या ठिकाणी दोनशे दोन क्विंटल आवक आली होती. सहा हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपये सर्वाधिक दर जालना या ठिकाणी महाराष्ट्रात मिळाला आहे. सहा हजार पाचशे म्हणजे पासष्ट ते शहात्तर रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे. त्यानंतर कर्जत कर्जत अहमदनगर या ठिकाणी तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आली होती. सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील कर्जत या ठिकाणी आज पाहायला मिळतो, सत्तर ते बहात्तर रुपये. त्यानंतर भोकर एकोणावीस क्विंटल आवक आली होती. सहा हजार सातशे ऐंशी ते सहा हजार आठशे रुपये सरासरी दर सहा हजार आठशे रुपये भोकर या शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे भोकर सहा हजार आठशे, पैठण सहा हजार आठशे, वरोरा शेगाव सहा हजार सातशे, भिवापूर सहा हजार नऊशे अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला तूर बाजारभाव होता. त्यानंतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये जर बघितलं तर राहुरी सात हजार, पैठण सहा हजार आठशे, कन्नड सहा नऊशे, जालना सात हजार सहाशे, जळगाव सात चारशे, नागपूर सात चारशे, हिंगणघाट सात सहाशे, पाचोरा सहा हजार सहाशे, रावेर सहा हजार चारशे, गंगाखेड सात हजार तीनशे, तुळजापूर सात तीनशे पन्नास, दुधनी सात हजार चारशे. महाराष्ट्रात आजच्या मितीला अशा पद्धतीने तूर बाजारभाव होता. आपल्या परिसरामध्ये तुरीचा बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. तसेच तुरीचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण डेली बेसिसवरती सकाळी तुरीचा बाजारभाव रोज सकाळी साडेनऊ वाजता देत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळणार आहे. याचे दोन ते तीन कारण आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितले होते. व्हिडिओ डिटेल्समध्ये बघण्यासाठी किसान मित्राच्या ऑफिशियल पेजवर जा, तिथं आपण तुरीच्या विषयीचे अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजारपर्यंत सुद्धा बाजारभाव मिळू शकतो. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आपल्या परिसरातील तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट काय आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. सध्या तूर महाराष्ट्रात सत्तर ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत आहे. काळी तूर जी आहे ती नव्वद रुपयापर्यंत गेलेली आहे. महाराष्ट्रातील तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आपण कोणत्या शहरातून व्हिडिओ आमचा पाहतात. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.